यावेळेस होळीमध्ये ना घरात सगळ्यांची फरमाईश होती की यावेळेस मम्मा तू पुरणपोळी नको, वेगळं काहीतरी बनव म्हणून. तीच रेसिपी मग मी आज तुमच्यासोबत शेअर करत आहे. इथं मी 2 कप मैदा घेतलेला आहे, चिमूटभर मीठ टाकलेलं आहे आणि 2 ते 3 चमचे थंड तुपाचं मोहन टाकून ना हे पिठाला छान असं मिक्स करून घेत आहे मी. असं बांधला गेला पाहिजे याचा गोळा, इतपत मोहन टाकलेला आहे मी इथं. त्यानंतर थंड पाणीच टाकून ना याचा आपण घट्टसर असं गोळा मळून घ्यायचा आहे. खूप जास्त पाणी अजिबात टाकायचं नाही, नाहीतर पीठ पातळ होतं. थोडंसं घट्टच पीठ मळायचं आहे. एखादं ओलसर कापड करून ना आपण हे पीठ झाकून ठेवूया रेस्ट करण्यासाठी. तोपर्यंत आपल्याला ना याच्यामध्ये आतमध्ये स्टफिंग लागणार आहे भरण्यासाठी. इथं मी खावा वापरून ना करंजी बनवत आहे. ते स्टफिंग आपण बनवून घेऊया. पॅनमध्ये तूप टाकलेलं आहे थोडंसं, त्यामध्ये थोडेसे अगदी बारीक कट केलेले बदामाचे काप, त्यानंतर काजूचे काप टाकलेले आहे. तुम्ही पिस्ता आणखीन काही वापरायचं असेल तर ते देखील वापरू शकता. ड्रायफ्रूट्स छान परतले ना, त्यानंतर याच्यामध्ये अर्धी वाटी अगदी बारीक असलेला रवा टाकलेला आहे. रवा पण छान अगदी गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजून घेते. त्यानंतर सगळ्यात शेवटी एक छोटी वाटी खोबऱ्याचा खीस टाकलेला आहे मी याच्यामध्ये, तो देखील छान भाजून घ्यायचा. एकाच ह्याच्यामध्ये ना असं जर का तुम्ही हळूहळू टाकलात ना एक एक भाजून झाल्यानंतर, तर सेपरेट सेपरेट आपल्याला काहीच भाजण्याची गरज नाही, एकाच वेळेस होऊन जातं. त्यानंतर ते सगळं थंड होईपर्यंत ना मी इथं खवा घेतलेला आहे. आपल्या आवडीनुसार तुम्ही कितीही खवा घेऊ शकता. मी खवा घेऊन खवा देखील ना छान असं गोल्डन ब्राऊन होईपर्यंत, थोडासा सोनेरी रंगावरती येईपर्यंत परतवून घेते. हा खवा ना मला थोडा जास्तीचाच घेतलेला आहे मी, कारण याच्यातला थोडासा खवा ना मी रबडी बनवण्यासाठी देखील वापरणार आहे आणि याच्यातील थोडासा 1/3 खवा ना मी या करंजीसाठी वापरणार आहे. आपण थंडाईची देखील रेसिपी पाहणार आहोत, त्यासाठी मला रबडी लागणार आहे. तो राहिलेला खवा मी त्यासाठी वापरून घेईल. आता हे मिश्रण ना आपण पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे आणि पूर्णपणे थंड झाल्यानंतर ना याच्यामध्ये बारीक करून घेतलेली साखर टाकत आहे मी इथे याच्यामध्ये. साखर पूर्ण थंड म्हणजे हे पीठ ना जे आपण मिश्रण केलेलं आहे पूर्ण थंड झाल्यानंतरच साखर टाका, नाही तर अगदी पातळ होऊन जाईल ते साखर टाकल्यानंतर. सगळं मिक्स करून घेतले, त्यानंतर त्याला सेपरेट काढून घेऊया. आपलं पीठ देखील छान इथं रेस्ट झालेलं आहे. आता याच्या फक्त आपण करंजी करून घेऊया. सगळे सेम आकाराचे गोळे करून ना लाटून घेते मी. वेगवेगळ्या प्रकारच्या करंज्या आपण बनवतोच नाही का नेहमीच, रव्याच्या, खोबऱ्याच्या, तिळाच्या देखील बनवतो. पण मी खव्याच्या करंज्या ना कधी याच्या अगोदर ट्राय केलेले नव्हते. मग यावेळेस पहिल्यांदाच बनवत होते आणि यावेळेस मी असं साचा, स्पून वगैरे काहीही न वापरताना असं जे हाताने फोल्ड करतात ना त्याला मोड देऊन त्या पद्धतीने बनवत आहे मी. पहिलाच प्रयत्न आहे हा माझा आणि पहिल्या प्रयत्नात देखील खूप सुंदर अशा बनल्या होत्या, तुम्ही पाहतच आहात. मध्ये जितकं हवं तितकं स्टफिंग भरलेलं आहे मी आणि मधून ना म्हणजे सेंटरला अगोदर याला सील करून घ्यायचं आणि म्हणजे अगोदर आपण साईडला पाणी देखील लावलेलं आहे आणि त्यानंतर याच्या सगळ्या कडा ना अशा तुम्ही जसं व्हिडिओमध्ये पाहत आहात त्याप्रमाणे ना पूर्ण अशा सील करून घ्यायच्या आहेत. कुठून पण ना थोडी देखील जागा सोडायची नाही याला, म्हणजे मग तेलामध्ये तळताना ना अजिबात आपलं स्टफिंग बिलकुल जरा देखील बाहेर येत नाही.
आता इथं जे तुम्ही पाहत आहात ना, सेम त्या पद्धतीने ना आपण याला मोल्ड करायचं आहे, फोल्ड करायचं आहे. तुम्ही पाहत आहात अगदी म्हणजे असं हाताने चिमटा घेऊन ना जसं तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत आहे ना सेम त्या पद्धतीने ना आपण फोल्ड करून घेऊया. मला खरंच अगोदर ना हे असं बनवायला जमत नव्हतं, म्हणजे बघायचे ना अगोदर कसे बनवतात कसे बनवतात असं वाटत होतं, पण करायला घेतल्यानंतर ना खरंच खूप खूप सोपं आहे. अगोदर असं वाटतं की आपल्याला जोपर्यंत गोष्टी येत नाहीत, माहीत नसतात ना, तोपर्यंत असं वाटतं की खूप डिफिकल्ट आहे, आपल्याला येतं की नाही, किती अवघड आहे असं वाटतं. पण आपण ट्राय करायला घेतलं ना खरंच खूप जास्त टाईम अजिबात लागत नाही. आता हे फोल्ड करत करत ना शेवटचं जे पीठ उरलेलं असतं ना ते कट करून घ्यायचं आपण, ते जास्तीचं नाही ठेवायचं. हे असं कट करून घ्यायचं. तुम्ही पाहत आहात <laughs> विश्वास बसतो का तुम्हाला की हा माझा पहिलाच प्रयत्न आहे. पहिल्याच प्रयत्नामध्ये पहिलीच करंजी आहे इतकी परफेक्ट बनलेली आहे ना, खरंच मी तर खूप खुश होते माझ्या या प्रयत्नावरती. याच पद्धतीने ना मी सगळ्या करंजी इथं बनवून घेते. आता तेलाचं टेम्परेचर ना खूप जास्त गरम देखील नको आहे, अगदी मध्यम गॅसवरती ना आपण समोसा वगैरे कसं तळतो ना आतपर्यंत क्रिस्पी होईपर्यंत त्या पद्धतीने आपण तळून घ्यायचे आहेत. गडबड अजिबात करायची नाही, थोडंसं पेशन्सनी तळून घ्यायचं. एक 10 ते 12 मिनटं लागतात आपल्याला. त्यानंतर ना एका चाळणीवरती काढून घेऊ, पूर्णपणे तेल निथळून जाईल. आता थंडाईची रेसिपी देखील तुमच्यासोबत शेअर करते. एक 7-8 काजू, 7-8 बदाम, एक चमचाभर खसखस, अर्धा चमचा बडीशोप घेतलेली आहे, एक वेलची टाकत आहे मी याच्यामध्ये आणि एक गुलाबाचे ना सुकलेली पानं होती ते याच्यामध्ये टाकलेले आहेत, सुकलेल्या पाकळ्या गुलाबाच्या, ते टाकून गरम पाणी टाकून याला तासभर भिजत घालण्यासाठी ठेवते. तुम्ही जर का रात्रभर अगोदरच भिजण्यासाठी ठेवलं ना तर थंड पाणी टाकून पण तुम्ही भिजू घालून ठेवू शकता. एका तासाभरामध्ये ना हे छान असं भिजलेलं आहे पूर्ण. हे एका मिक्सरचा जो मोठा जार असतो ना त्याच्यामध्ये टाकून घेतले मी. अगदी थोडंसं ना जायफळ आपण याच्यामध्ये खिसून टाकूया, जायफळचा देखील खूप छान फ्लेवर येतो यामध्ये. आणि आपण ना हे मिक्सरला छान असं फिरवून घेऊया. इथं आपला थंडाईचा मसाला बनवून तयार झालेला आहे. हा माझ्याकडं खूप जास्त होतो आहे आता सध्या मला बनवण्यासाठी, थोडंसं मी साईडला काढून घेते आणि 2 ग्लास बनवणार आहे तर त्यासाठी ना एक 2 ते 3 चमचे मसाला ठेवला आहे फक्त याच्यामध्ये. आणि दुधावरच्या साईसकट एक 2 ग्लास मी याच्यामध्ये दूध टाकून घेतलेलं आहे. आणि 1 ते 2 चमचे ना असं घट्टसर असं आंबट जास्त नसलेलं दही याच्यामध्ये ॲड करायचं आहे. आणि इथं मी रबडी बनवून घेतलेली होती, जो आपण सुरुवातीला खवा थोडासा भाजून ठेवलेलं होतं ना त्याच्यामध्ये दूध आणि साखर मिक्स करून रबडी बनवून घेतलेली होती, ती रबडी याच्यामध्ये टाकले, आईस क्यूब टाकले आणि आपण हे मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. इथं मी रबडी बनवतानाच त्याच्यामध्ये साखर ॲड केलेली होती, त्याच्यामुळं आता आणखीन इथं वरून जास्तीची साखर मी ॲड करत नाही आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखर त्याच्यामध्ये टाकू शकता. फ्रीजमध्ये वगैरे ठेवून अगदी थंड थंड अशी सर्व करायची, कलर वगैरे खेळून आल्यानंतर वरून थोडंसं गार्निश करूया आपण याला. करंजी देखील ना खूप छान झालेले होते पहिल्या प्रयत्नातच, मी तरी खूप खुश होते. आणि आज ना थोडंसं सर्दी वगैरे झालेलं असल्यामुळं आवाज तुम्हाला थोडासा चेंज वाटत असेल, पण रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया पुन्हा एकदा मग अशा छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. हॅपी होली सर्वांना.